एस टी मगदूम यांच्यासारखा चांगला अधिकारी मिरज पंचायत समिती जिल्हा परिषदेला मिळेल का? नागरिकांचा सवाल. काही अधिकारी असे असतात जे निव्वळ अधिकारी नसतात, तर ते सर्वसामान्य जनता, नागरिक आणि लोकप्रतिनिधींच्या मनात घर करून जातात. अशाच अधिकाऱ्यांपैकी एक अधिकारी म्हणून नाव घ्यावं लागेल ते मिरज पंचायत समितीचे माजी तालुका विस्तार अधिकारी एस टी मगदूम यांचे. मिरज पूर्व भागातील दुष्काळी आणि कर्नाटक सीमेलगत म्हणून गणल्या जाणाऱ्या लिंगणूरसारख्या जिल्ह्यात सर्वप्रथम साक्षर असणाऱ्या गावात जन्मलेल्या एस टी मगदूम साहेब यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी स्वतःच्या मेहनतीवर शासकीय सेवा प्राप्त केली. या सेवेच्या कालावधीत मिरज पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम अतुलनीय आणि अवर्णनीय असंच आहे. कारण आज त्यांच्या कामाची आठवण मिरज पंचायत समितीत येणाऱ्या प्रत्येक गावच्या नागरिकाला आणि लोकप्रतिनिधींना येत आहे. त्यामुळे एस टी मगदूम साहेब यांच्यासारखे अधिकारी असते तर आमची कामं कधीच झाली असती, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिक आणि गावोगावचे लोकप्रतिनिधी यांच्याकडून ऐकावयास मिळत आहे. काही लोकांना चांगल्या लोकांचे बरे वाटत नसते, तोच अन्याय एस टी मगदूम साहेब यांच्यावर झाला असावा, अशी चर्चा मिरज तालुक्यातील सर्वच गावांमध्ये आहे. त्यामुळे एस टी मगदूम यांच्यासारखे कर्तव्यदक्ष अधिकारी मिरज तालुक्यातच नव्हे तर जिल्हा परिषद सारख्या ठिकाणी असावेत, जेणेकरून जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता आणि नागरिकांना न्याय मिळेल, अशी भावना नागरिक आणि लोकप्रतिनिधी व्यक्त करत आहेत.